घरफोडीचा गुन्हा 24 तासात उघड करून 9.5 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने केले हस्तगत. कराड शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेची कामगिरी. सोमवारपेठ कराड येथे राहत्या घरातील पेटीत ठेवलेले सोन्याचे दागिने चोरी झाल्याचा प्रकार जानेवारी 2025 ते जुलै 2025च्या दरम्यान झाला होता. याबाबत कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. कराड शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी अशोक भापकर व त्यांच्या पथकाने कसोशीने या गुन्ह्याचा तपास करून तांत्रिक विश्लेषण व गोपनीय बातमीदारांच्या आधारे श्रेयस शिंदे व अर्श सुतार, शास्त्रीनगर, मलकापूर याला ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला. यावेळी सदर आरोपींनी घरफोडी केल्याचे कबूल केले. या गुन्ह्यात चोरीला गेलेले 9.5 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने म्हणजेच 5,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. सदरची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर, निलेश तारू, पोलीस उपनिरीक्षक सतीश अंदेलवार, पोलीस नाईक सज्जन जगताप, अनिल स्वामी, संदीप कुंभार, पोलीस शिपाई धीरज कोरडे, मोहसिन मोमीन, दिग्विजय सांडगे, संग्राम पाटील, अमोल देशमुख, आनंदा जाधव, शैलेश साखरे, सोनाली पिसाळ यांनी केली आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.